परमस्नेही वल्लभ बेनके आणि त्याच्या संबंधी मला दोन शब्द बोलायला सांगतायत. एक निश्चितपणे आहे की आमच्या जीवनामध्ये वल्लभ आला आणि तो सदाबहार ठरला. आम्ही एकत्र एका ठिकाणी 30 वर्ष काढली, एक दोन वर्ष नाही. आणि ह्या 30 वर्षामध्ये त्याचा जो शासनावर पगडा होता, त्याचा त्याच्या स्वतःवर जेवढा विश्वास होता, त्याच्यापेक्षाही त्यांनी आमचा विश्वास फार मोठा केला होता. आणि हे मला वाटतं त्यांच्या जीवनातलं एक रहस्य आहे की एवढं मोठं व्यक्तिमत्व आम्ही आमच्या जीवनामध्ये 30 वर्ष बाळगतोय, याचाच आम्हाला फार मोठा अभिमान आहे की असं मित्र असा कसा असावा, तो वल्लभ बेनकेसारखा असावा की ज्यांनी तन मन आणि धनाने मित्रांसाठी भरपूर कार्य केलेलं आहे. आज त्याची आमच्या पुढं आज बॉडी आहे, ती बॉडीच आम्हाला असं सगळं सांगून सांगतो की सगळ्यांच्याबद्दल मनात आदर पाळवा, सगळ्यांच्याबद्दल चांगलं बोला आणि चांगलं करा, म्हणजे तुमचं चांगलं होणार आहे. हे वल्लभ बेनकेंनी आपल्या जीवनामध्ये आदर्श घालून दिलेलं आहे. ओम शांती.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.